नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टी व्ही न्यूज इंडियन टी व्ही न्यूजच्या मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर वैद्यकीय क्षेत्रातील असामान्य गुणवत्तेचे केंद्र म्हणून होकार हॉस्पिटल मुंबई सेंट्रल ओळखले जाते नुकतीच होकाड हॉस्पिटल्स मुंबई सेंट्रलने कल्याण उल्हासनगर अंबरनाथ आणि बदलापूर येथील नागरिकांना गंभीर आजाराविषयक आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी या दृष्टीने आपल्याकडील वैद्यकीय सहभागाची अभिमानाने घोषणा केली आहे रुग्णांचे आयुष्यमान वाढावे आणि ते आजारातून पूर्णपणे बरे व्हावे या वचनबद्धतेसह होकाड हॉस्पिटल या भागात आरोग्यसेवेचा आधारस्तंभ म्हणून काम करत आहे डॉक्टर गुलशन रोहरा होकाड हॉस्पिटल्स मुंबई सेंट्रल येथील प्रतिष्ठित कार्डियक सर्जन असून ते मुळचे उल्हासनगरच्या रहिवासी आहेत त्यांची होकाड हॉस्पिटल मुंबई सेंट्रलच्या मिशनमध्ये मध्यवर्ती भूमिका आहे या भागातील होकाड हॉस्पिटलच्या योगदानाबद्दल डॉक्टर रोहरा म्हणाले की उल्हासनगर येथील रहिवासी म्हणून माझ्या भागातील नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्राधान्य देणाऱ्या आरोग्यसेवा संस्थेचा मी एक भाग असल्याचा मला अभिमान वाटतो डॉक्टर रोहरा यांचे वैद्यकीय क्षेत्रातील कौशल्य आणि व्यक्तिगत स्पर्शासह असलेली समर्पित भावना जागतिक दर्जाच्या आरोग्यसेवा प्रदान करण्याच्या रुग्णालयाच्या वचनबद्धतेचे उदाहरण आहे होकाड हॉस्पिटल्स मुंबई सेंट्रल उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा पुरवतेच परंतु या व्यतिरिक्त होकाड हॉस्पिटल्स रुग्णांना सर्वसमावेशक सहाय्य प्रदान करते रुग्णांना केवळ प्रशासकीय कामासाठी हॉस्पिटलमध्ये यायला लागू नये यासाठी होकार हॉस्पिटल्सने कॅशलेस विमा सुविधेचा देखील केल विस्तार केला आहे हीच बांधिलकी रुग्णांना अवाजवी आर्थिक आणि दळणवळणाविषयक ताणतणाव बोजा दूर करून उत्तम सेवेची खात्री देते कल्याण उल्हासनगर अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये जीवरक्षक वैद्यकीय सेवा विस्तारित करण्याच्या वचनबद्धतेचा आनंद व्यक्त करत होकाड हॉस्पिटल्स मुंबई सेंट्रलचे से केंद्रप्रमुख डॉक्टर वीरेंद्र चव्हाण की कार्डिया केअरमधील डॉक्टर गुलशन रोरा यांच्या कौशल्यातून जागतिक दर्जाच्या आरोग्यसेवेबाबतच्या आमच्या समर्पणाचे प्रतिबिंब दिसते त्यांचा सहभाग असलेल्या अलीकडच्या काळातील अनेक केस स्टडीमधून जे निदर्शनास आले आहे आमचे लक्ष वैद्यकीय सेवांची सुलभता आणि कॅशलेस विमा यासोबत रुग्णांची सेवा करणे हेच असल्याचे यातून अधोरेखित होत आहे समाजातील रुग्णांना एक आशेचा किरण म्हणून आमच्याकडे वैद्यकीय सेवा भूमिका बजावत असल्याचे यातून स्पष्ट होते डॉक्टर गुलशन रोरा यांचा सहभाग असलेल्या अलीकडील काही केस स्टडीजवरून रुग्णालयांच्या उत्कृष्टता स्पष्ट दिसून येते ट्रिपल व्हेसल कोरोनरी बायपास सर्जरी डॉक्टर रोहरा यांनी ट्रिपल व्हेसल कोरोनरी आर्टस डिसीजविषयक कोरोनरी बायपास सर्जरी यशस्वीपणे केली यामध्ये हृदयाला रक्त पुरवठा करणाऱ्या धमन्यांमधील अडथळे दूर करण्याची एक जटिल प्रक्रिया केली जाते हा सहभाग डॉक्टर रोहरा यांच्या शस्त्रक्रियेविषयक पराक्रमाचा आणि हृदय रक्तवाहिन्यांशी संबंधित आजारांशी लढण्याच्या रुग्णालयाच्या समर्पणाचा पुरावा आहे व्हेरिटेज व्हेन्ससाठी ॲडोव्हेन्सर लेझर उपचार अत्याधुनिक तंत्राचा वापर करून डी गुलशन रोरा यांनी व्हेरिकोज व्हेन्सवर एडोव्हेन्स लेझर उपचार करण्याचे ठरवले आणि त्यामुळे रक्तपुरवठा करणाऱ्या शिरांशी संबंधित समस्यांनी प्रासलेल्या रुग्णांना आराम मिळाला ही रुग्णांवर कमीत कमी आघात करणारी उपचार प्रक्रिया असून याला व्हेरिकोज व्हेनसाठी लेझर उपचार म्हणून ओळखले जाते रुग्णांच्या आजारावर नाविन्यपूर्ण उपचार करून त्यांना लवकर बरे वाटावे यासाठी डॉक्टर रोरा वचनबद्ध असल्याचे यातून स्पष्ट होते पेसमेकर हृदयाच्या ठोक्यांची गती कमी झालेल्या प्रवीण यादव या एकतीस वर्ष वयाच्या तरुणाच्या शरीरात डॉक्टर रोरा यांनी यशस्वीपणे पेसमेकर बसवले असून डॉक्टर रोरा यांच्या हृदयाशी संबंधित आजारातील कौशल्य फक्त दिसून येत नाही तर समाजातील प्रत्येक सदस्यांचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी रुग्णालय अखंडितपणे समर्पित भावनेने काम करत असल्याचे हे उदाहरण आहे शस्त्रक्रियेनंतर झालेला आनंद सर्वांसमोर साजरा करताना प्रवीण यादव म्हणाले की मला नवे जीवन दिल्याबद्दल मी डॉक्टर गुलशन रोहरा आणि होकार हॉस्पिटल मुंबई सेंट्रल येथील वैद्यकीय पथक यांचा अत्यंत आभारी आहे पेसमेकर शस्त्रक्रियेने माझे आरोग्य आणि आयुष्य बदलले आहे यामुळे मला हृदयाची गती कमी होईल की काय या भीतीशिवाय जीवन जगता येत आहे रुग्णालयातील सर्वांनी माझी काळजी घेतली आणि सहानुभूती व्यक्त केली त्यांच्या असामान्य पाठिंब्याबद्दल आणि कौशल्याबद्दल मी त्यांचा खरोखर आभारी आहे हो हॉस्पिटल मुंबई सेंट्रलने हाती घेतलेले उपक्रम या भागातील आरोग्य सेवाविषयक सुलभता आणि गुणवत्ता वाढवण्याचे आपले समर्पण अधोरेखित करते रुग्णांची काळजी घेणे आणि वैद्यकीय क्षेत्रातील नवकल्पना याद्वारे जीवनात परिवर्तन घडून आणण्याच्या आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे जात असताना सर्वांसाठी आशेचा किरण आणि उपचार करण्याच्या आपल्या वचनबद्धतेत रुग्णालय कायम आहे मेरा नाम डॉक्टर दोरा आहे मैं एक हार्ट सर्जन हूँ वोखाट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल से ये हमारी वोखाट की टीम है हम लोग यहाँ आज आए हैं हमें एक साल हो गया है कल्याण में अपनी सर्विसेज प्रोवाइड करते हुए आज हमने प्रेस कॉन्फ्रेंस रखी है हमारे पेशेंट्स भी हैं यहाँ पर हम ये बताना चाहते हैं कि उनका एक्सपीरियंस कैसा रहा वोखाट के साथ हम क्या क्या सर्विसेज़ प्रोवाइड करते हैं हमारे यहाँ से कल्याण से पेशेंट्स आते हैं हमारे पास एनजियोग्राफी के लिए एनजियो बाईपास सर्जरी वेन के लेजर प्रोसीजर्स के लिए टावी पेस मेकर्स ये सारे सर्विसेज हम कल्याण में आके असेस करते हैं पेशेंट्स को और प्रोवाइड करते हैं वोखाट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल में मुंबई सेंट्रल वोखाट में कैशलेस फैसिलिटीज अवेलेबल हैं तो जिसमें पेशेंट को जो भी पेपर वर्क करना होता है इंश्योरेंस का वो सब कल्याण से होता है उनको हॉस्पिटल जाना नहीं पड़ता उस चीज़ के लिए उनको सिर्फ ट्रीटमेंट के लिए आना है वोखाट हॉस्पिटल ट्रांसपोर्टेशन में भी हेल्प करता है पेशेंट्स को एम्बुलेंस की ज़रूरत है तो हम उनको हेल्प करते हैं अरेंज करने में सब कुछ करने में एंड uh, हमारे यहाँ पे वो खाट में जो चार्जेस हैं दे आर वेरी नॉमिनल फॉर एनी पेशेंट सो अगर हम बाईपास सर्जरी करते हैं तो हमारा पूरा सेवन डेज का स्टे मेडिकेशन सर्जरी डॉक्टर्स चार्जेस सब कुछ मिला के थ्री पॉइंट फाइव टू फोर लैक्स में बाईपास सर्जरी हो जाती है और हमारे यहाँ पे मिनिमली इनवेज प्रोसीजर्स भी काफ़ी होते हैं जिसमें बहुत छोटे कट से सर्जरीज की जाती हैं पेनलेस होते हैं पेशेंट्स कैन जॉब पे वापस जाना इट्स इजी फॉर देम आप ऐसा समझ लीजिए कि महीने में हम यहाँ पे दो बार ओ करने आते हैं और यहाँ पे हमारे फिक्स आवर्स भी है हमारी ओ पी डीज यहाँ पर फिक्स हैं कल्याण उलास नगर तो हमारे पास जो पेशेंट्स आते हैं वो आते हैं उलास नगर कल्याण अम्बरनाथ बदलापुर और इन सब एरियाज से आते हैं कल्याण में यहीं पर अलाइड करके हमारा एक प्लेस है हाँ शिवाजी चौक पे वहाँ पे करते हैं उलासनगर में भी हमारे फिक्स ओ पी हैं हर जगह पे हमारे हमारा अल्टरनेट ट्यूसडे होता है पहले और अगर हमें कहीं पेशेंट्स ज़्यादा हैं देखने हैं तो हम स्पेशल डेज पे भी आते हैं वीरा रिपोर्ट इंडियन टीवी न्यूज यह होते इंडियन टीवी न्यूज तुम्हारा आमची संपर्क साधता तो स्क्रीन वर दिल्ली क्रमांक संपर्क साधु शब्द नाइन